कळंब या ठिकाणी एकवीस व बावीस फेब्रुवारी रोजी ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराज मंदिर कलशारोहण कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. सदर कार्यक्रमासाठी आकर्षक रथातून कलशाची मिरवणूक काढण्यात आली. केशरी साडी परिधान केलेल्या कलशधारी महिला, श्री स्वामी समर्थ केंद्र कळंब या महिलांचे टाळ पथक तसेच उंट, घोडे, ब्रॉस बँड, ढोल पथक व हजारोच्या संख्येने ग्रामस्थ महिला भगिनी या सर्वांच्या सहभागाने पारंपरिक पद्धतीने मिरवणुकीचं आयोजन कळंबकर यांच्या वतीने करण्यात आलं होतं. ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराजांच्या कलशारोहण सोहळ्यानिमित्त झालेल्या भव्य दिव्य अशा मिरवणुकीतील नेत्रदीपक आणि अविस्मरणीय असा क्षण म्हणजे एकाच रंगाच्या साडीमध्ये सहभागी असलेल्या सर्व माता भगिनींच्या टाळ पथकाचा तालबद्ध असा ठेका. अगदी भूतो न भविष्यती अशा या देखण्या सोहळ्याचं वर्णन करायला शब्दही अपुरे पडावेत. या सोहळ्यात भरभरून सहभागी झालेल्या आणि मनस्वी आनंद घेतलेल्या सर्वच सेवेकरी भगिनींचं करावे तेवढं कौतुक कमीच पडेल. जबरदस्त तयारी, भगवंताच्या भजनावर कमालीचा तालबद्ध ठेका, पाहणाऱ्यांना पाहावं आणि पाहतच राहावं एवढं अप्रतिम ट्युनिंग सर्वांचंच होतं. कळंब सेवा केंद्रातील सर्वांचा असाच उदंड प्रतिसाद आणि अशीच कमालीची एकवाक्यता त्यांनी कार्यक्रमात रंगत आणली. या कार्यक्रमासाठी कळंबकरांनी केलेल्या अप्रतिम नियोजनाचं सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी आजी माजी सभापती, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सर्व आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, विविध क्षेत्रातील उद्योजक मंडळी, विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, तंटामुक्ती अध्यक्ष, उपाध्यक्ष, समिती सदस्य, तरुण महिला, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले मोठ्या संख्येने मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. Star Maharashtra news, Sachin Wayal, Kalamb.